हा तर डबल सिंगल महाराष्ट्र दुसरं नाही, डबल. आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं, गेले 35 वर्ष कुस्तीगीर परिषदेचा अध्यक्ष मी आहे, त्यामुळे मला कोणता पैलवान भारी आहे आणि कुठपर्यंत झाले याची प्रत्येकाचा अभ्यास आहे. मला आनंद आहे. या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी त्यांची निवड केली. त्यांची निवड करून बातमी आली वर्तमानपत्रात की या ठिकाणी या जागेच्यासाठी शिवसेना प्रमुखांनी यांची अशी अशी निवड केली. सगळ्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली, कोण हा चंद्र एकदम खासदार बनायला निघाला, काय त्याला अनुभव वगैरे वगैरे वगैरे. नंतर जसं जशी माहिती त्यांची पुढे यायला लागली तसं लोकांचा विश्वास वाढला आणि लोकांना खात्री वाटायला लागली की ही व्यक्ती सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव जसं कुस्तीच्या क्षेत्रात केलं तसं आज भारताच्या पार्लमेंटमध्ये मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी सबंध या देशाचा मूलभूत अधिकार उद्ध्वस्त करायला निघाले, त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायला आम्ही सगळे जे प्रयत्न करतील त्या आमच्या प्रयत्नाला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी चंद्रहारसुद्धा लोक संसदेमध्ये उभे राहतील याची खात्री मला या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे त्यांना निवडून देणं ही तुम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे. ते काम तुम्ही त्यांनी करावं एवढंच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. या ठिकाणी Chandrahar पाटलांची खूण ही काही सांगायची आवश्यकता नाही. मशाल ती मशाल त्यांनी हातामध्ये धरली, हात ती मशाल हातामध्ये धरली आणि या मशालीच्या माध्यमातून एक वेगळं चित्र आज तयार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्याला तुम्ही साथ द्याल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.